सोलापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 5 ते 6 दिवसापासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्याचा थेट फटका जो आहे तो सोलापूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण सध्या आहोत दक्षिण सोलापूर तालुक्यातील Kandalgaon मध्ये आणि आपण दृश्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बघू शकताय की या ठिकाणी हे उडदाचं पीक आहे आणि हे उडदाचं पीक पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे. अक्षरशः 2 ते 3 दिवसापासून या शेतामध्ये पाणी थांबलं असल्या कारणानं उडदाच्या शेंगा ज्या आहेत त्या कुजण्याच्या अवस्थेमध्ये आल्याचं चित्र एकूणच आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर दृश्यांच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर जनावरांसाठी जो चारा शेतकरी पिकवत असतो तो सुद्धा या दृश्यांच्या माध्यमातून तुम्हाला दिसू शकतोय. त्या शेतामध्ये सुद्धा पाणी शिरलं असल्या कारणानं पूर्ण जो चारा आहे तो पिवळा ठाक पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर या शेताला तळ्याचं स्वरूप प्राप्त झाल्याचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि या सगळ्यामुळं खरीपाची जी पिकं आहेत,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मग त्याच्यामध्ये उडीद असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, या सर्व पिकांना या पावसाचा थेट फटका जो आहे तो बसत असतानाचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर संपूर्ण वर्षभर शेतकरी आपल्या कष्टाने घाम गाळून त्याचं सोनं जे आहे ते पिकवत असतो, मात्र अशा आलेल्या पावसामुळं हे पूर्ण त्याचं पीक जे आहे ते पाण्यामध्ये गेलेलं आहे. आणि आपण दृश्यांच्या माध्यमातून जर बघितलं तर या पिकाचं प्रचंड मोठं नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे एकूणच सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी राजा जो आहे तो आता या सर्व पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्याची पंचनामे करावेत आणि त्याची नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांमधून होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या पिकांची?
मी विजय ज्ञानेश्वर कुलकर्णी, Kandalgaon, तालुका दक्षिण सोलापूर या गावचा रहिवासी आणि इथला शेतकरी आहे. तर माझ्या शेतामध्ये यावर्षी मी खरीपाचं पीक म्हणून उडीदाची जवळपास एक 8-10 एकरावर पेरणी केली होती <clears throat> आणि ती पेरणी केल्यापासून जेव्हा मेमध्ये जे अवकाळी पाऊस आला त्या पावसाने काही आम्हा शेतकऱ्याच्या आशा पल्लवित झाल्या की येणाऱ्या ह्या कालावधीमध्ये चांगल्या प्रकारचं उत्पन्न उडीदाचं येईल. या बेताने आम्ही जूनमध्ये साधारण 10 जूनच्या आतमध्ये उडीदाची पेरणी केली आणि त्याच्यानंतर हा पाऊस जो बंद झाला तो साधारण जुलैच्या मध्यंतरापर्यंत पाऊस आला नाही. तर त्याच्यामुळं असं झालं की पिकाची वाढ झाली नाही आणि पीक आहे तेवढ्याच कमी <clears throat> कालावधीमध्ये परिपक्व झालं आणि नंतर आता सध्याच्या कालावधीमध्ये साधारण एक 15 दिवसापासून अतिशय मोठ्या प्रकारात पाऊस ह्या ठिकाणी होतोय आणि ते संपूर्ण पीक हे पाण्याखाली गेलंय आणि जे पिकाचं उत्पन्न आम्ही जे धरलं होतं ते जवळपास शून्यावर आल्यासारखं झालेलं आहे. तर ह्या ठिकाणी सगळ्याच शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये असाच प्रकार झाला आहे की जेव्हा पाऊस शेतकरी मागतोय तेव्हा मिळत नाही, पण नासाडीसाठी पाऊस येतो आणि शेतकऱ्यांनी जे ठरवलेलं असतंय किंवा त्याचं जे नियोजन असतंय ते पूर्ण कोलमडलं जातंय. ह्याला <clears throat> बी बियाणाचा खर्च असतो, बाकी मशागतीचा खर्च असतो. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार न करता शेतकरी पुढं काहीतरी हाताला लागल ह्या आशेनेच शेतकरी काम करत असतो. आणि वास्तविक आपल्या समाजामध्ये किंवा समाज जीवनामध्ये शेतकरी हा अशी एकच जी जात आहे असं म्हणायला पाहिजे की ती नुकसानीमध्येच हा व्यवहार करते. कुठलाही जरी कॉन्ट्रॅक्टर असू दे, बिझनेसमॅन असू दे किंवा अजून कुणी असू दे, साधारण एक लाखभर एक रुपयाचं नुकसान मला म्हणजे ह्यातून उत्पन्न मिळालं पाहिजे होतं, पण आता जवळपास शून्यावर येईल का काय असं वाटतंय.
कितीचं नुकसान झालं? कितीचं नुकसान झालं? काय मागणी?
सगळ्या सरकारला, महाराष्ट्र शासनाला, सगळ्या मंत्री महोदयांना आणि जिल्हाधिकारी साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, त्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन या पिकाची पाहणी करावी आणि त्याचा पंचनामा करून शेतकऱ्याला निदान त्यांची जेवढी रक्कम खर्च झाली तेवढी तरी मिळावी अशी एक माफक अपेक्षा सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने मी सरकारला विनंती करतो.